संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
काँग्रेसचे कागलमध्ये जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. कागलमधून काँग्रेस हद्दपार झाली असे म्हणणाऱ्यांना सागर कोंडेकर यांनी चांगली चपराक दिली आहे. कागलमध्ये झालेल्या जनसंपर्क कार्यालयातून कागल तालुक्याला किंबहुना कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेस वाढविण्यास चांगलीच गती मिळेल. काँग्रेस हा प्रवाह आहे. किसान काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना निश्चितच न्याय मिळेल, असे प्रतिपादन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कागल येथे केले. काँग्रेसचे जनसंपर्क कार्यालय कागल येथे आमदार सतेज पाटील व खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सतेज पाटील बोलत होते. गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग हा निवडणूक आली की रद्द होतो. निवडून झाली की पुन्हा त्याला अमृत पाजून संजीवनी दिली जाते. बांध्यापासून वर्धेपर्यंत हा महामार्ग होऊ नये अशी सावंतवाडीच्या बैठकीत सर्वांची भूमिका होती. मात्र तसे झाले नाही, असे सांगत आमदार बंटी पाटील म्हणाले, महाराष्ट्रात महायुतीचे भ्रष्ट सरकार आहे. दररोज सरकारचा कारभार चव्हाट्यावर येत आहे. कोण जैन बोर्डिंगच्या जागा घेतो आहे, कोण महार वतनांची जागा घेतो आहे. मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईक यांनी कोट्यावधी रुपयांची जमीन घेतल्याचे पुढे येत आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, तेथील शेतकऱ्यापर्यंत पैसे पोहोचत नाहीत. महायुतीची मंडळी स्वतःचं पोट भरण्याचे काम करत आहे. हे सरकार सामान्य माणसाचे राहिलेले नाही. म्हणूनच येत्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर आणण्याचे तुमची आमची जबाबदारी आहे. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी म्हणून काम करा. पक्षाच्या माध्यमातून सहकार्य करण्याची आमची भूमिका राहील. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, कागल तालुका हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. पण कालांतराने अनेक गट पडले गेले. या गटातटाच्या राजकारणात कागल तालुका गुरफटला गेला. गटातटाचे राजकारण विसरून देशाच्या हितासाठी पक्षी पातळीवर यापुढे राजकारण केलं पाहिजे. काँग्रेस जोमाने उभारण्यासाठी आज सागर कोंडेकर सारख्या व्यक्तीने काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन तो कामाला लागला आहे. यापुढे काँग्रेस पक्ष वाढत जाणार आहे आणि मातब्बर मंडळी काँग्रेसमध्ये येत आहेत. काही नसताना कागल तालुक्याने मला नव्वद हजार मतांचे दान दिले आहे. सर्वांनी मिळून यापुढे काँग्रेस मजबूत करूया, असे आवाहन त्यांनी केले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संदीपन म्हणाले, काँग्रेसचे विचारधारा हे देशाचे विचारधारा आहे. काँग्रेसचे संविधान हे देशाचे संविधान एकच आहे. राहुल गांधी यांनी भारत जोडो या पदयात्रेतून अनेक गावे व शहरे जोडली गेली. या यात्रेमध्ये शेतीविषयक प्रश्नांना चालना दिली. मनमोहनजी पंतप्रधान असताना सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली बहात्तर हजार कोटी शेतकऱ्यांची कर्ज माफ केली.
शेतकऱ्यांच्यासाठीच काम करणारे ही काँग्रेस मंडळी आहेत. शेतकऱ्याची जमीन हिसकावून घेऊन अजित पवारांचा मुलगा अंबानी वादळ यांच्या घशात घालण्याचे काम करीत आहे. अलीकडच्या काळात मतांचीही चोरी होऊ लागली आहे. किसान काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर कोंडेकर म्हणाले, कागल तालुका हा अटीतटीच्या व गटागटाच्या राजकारणातला आहे. आमच्या बाजूने उभारणाऱ्या माणसांची अडवणूक केली जाते. असे असतानाही मोठ्या धाडसाने काँग्रेसचे जनसंपर्क कार्यालय कागलमध्ये चालू केले आहे. हा कार्यक्रम करण्यासाठी दिलेल्या विश्वासाबरोबर आई, वडिलांची, परिवारांची मला साथ आहे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे काँग्रेस म्हणून रस्त्यावर उतरण्याची धमक माझ्यात आहे. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम, ॲडव्होकेट दयानंद पाटील, राजेंद्र बागल, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, भारती पोवार, दीपाली आवळे इत्यादींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रताप सरनाईकांनी कुठं दोनशे कोटीची जागा आज मीरा भाईंदरमध्ये स्वतःसाठी घेतली, अशी अशा गोष्टी पुढे त्या ठिकाणी येत आहेत. तिकडं मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, तिथं पैसे पोचत नाहीत. परंतु ही सगळी मंडळी स्वतःची पोटं भरण्याचं काम महायुतीचे सरकार आता करताना प्रामुख्यानं या राज्यामध्ये दिसते. आणि म्हणून हे सरकार सामान्य माणसाचं नाही आहे, तर हे सरकार फक्त काही लोकांचं, बोटावर मोजण्या इतक्या लोकांचं आहे. आणि म्हणून या सरकारला घरी घालवायचं असेल तर उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदमध्ये महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून आणणं ही तुमची आमची जबाबदारी असणार.